जननायक बिरसा मुंडा यांचा लढा तरुणांसाठी आदर्श, साहित्यिक प्रब्रम्हानंद मडावी. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात अनेक आदिवासी शाहीद वीरांनी आपल्या प्राणाची आहुती देऊन आपल्या त्यागाचा आणि बलिदानाचा परिचय दिला आहे. त्यामुळे जननायक क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांचा क्रांती लढा देशभरातील तरुणांसाठी आदर्श ठरला असून जागतिक पातळीवर त्यांची दखल घेतली जात आहे, असे प्रतिपादन चितेगाव येथे बिरसा मुंडा जयंतीनिमित्त आयोजित सामाजिक प्रबोधन कार्यक्रमात उद्घाटक म्हणून बोलताना आदिवासी साहित्यिक तथा कवी प्रब्रम्हानंद मडावी यांनी व्यक्त केले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आरमोरी येथील सामाजिक कार्यकर्ते शशिकांत मडावी, तर प्रमुख पाहुणे म्हणून गडचिरोली येथील सामाजिक कार्यकर्ते चंद्रभान मडावी, रवींद्र उईके ब्रह्मपुरी, अरुण पेंदाम, अरुण मेश्राम, निशा उईके, विलास कोवे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. सर्वप्रथम गावातून शहीद बिरसा मुंडा, बाबूराव शेडमाके आणि तंट्या भिल्ल यांच्या वेशभूषेत गावातून रॅली काढण्यात आली. यावेळी मोठ्या प्रमाणात समाज बांधव आणि गावातील नागरिक उपस्थित होते. आदिवासी नृत्यांनी पाहुण्यांचे स्वागत करण्यात आले. सायंकाळी सामाजिक स्नेहभोजन तथा रात्रौ राणी दुर्गावती आदिवासी महिला दंडार मंडळ चितेगाव यांनी उद्ध्वस्त या तीन अंकी प्रयोग सादर करून लोकांची मने जिंकली.